Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो व्लॉग आहे तो मी सॅटर्डेला शूट केला आहे आणि उद्या आहे संडे, त्यामुळं संडेला हा जो व्लॉग आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. हा पोहोचेल तुम तुमच्यापर्यंत व्लॉग मंडेला. तर सॅटर्डे आहे आणि सॅटर्डे संडे मुलांना सुट्टी आहे दोन दिवस, तर मग मी आराम कशी करणार, काहीतरी नवीन मला करायलाच पाहिजे. तर म्हटलं चला आज किचनचा हा जो पार्ट आहे तो बऱ्याचदा नाही साफ केला जात, तर तो क्लीन करून घेऊया. आणि वरच्या बाजूला काय होतं, तुम्हाला तो कपडा पण जो माझा आहे तो एकदम असा खराब मातकट झाल्यासारखा दिसत असेल, तर त्याचं कारण पण तेच आहे की इकडची जी बाजू आहे ती वरची मी सगळी क्लीन केली आहे आणि माझ्याकडे इतकी धूळ येते आणि ती धूळ अशी दिसणार नाही तुम्हाला, पण ज्यावेळी तुम्ही साफ कराल तर ते दोन पार्ट जेव्हा बघाल ना तुम्ही, ही, ही बाजू आणि ती बाजू, त्यावेळी बरोबर कळेल की माती, धूळ म्हणजे काय, माती, प्रॉपर माती जी असते ती उ-, उडून येते खूप हवा असल्यामुळं. मा-, आणि कसं होतं, मी चोवीस तास, चोवीस तास नाही म्हणजे जोपर्यंत आम्ही जागे आहोत तोपर्यंत खिडक्या माझ्या सताड उघड्या असतात. असं कधीच होत नाही की, अ, दुपारी वगैरे पण हॉलची खिडकी किंवा दुसऱ्या बेडरूमची खिडकी, किचनची खिडकी बंद आहे असं नाही होत. पूर्ण वेळ या खिडक्या ज्या आहेत तो ओपनच असतात. स-, अ, बंद जी असते ती फक्त बेडरूमची माझ्या, कारण दुपारी आम्ही तिकडे झोपतो वगैरे, तर कधी झोपलोच तर ते पॅक करावं लागतं, अदरवाईज एवढं अख्खी भिंत भरून जी, अ, खिडकी आहे त्यांनी म्हणजे झोप लागणं इम्पॉसिबल आहे जर तसंच ठेवून आम्ही झोपलो तर. आणि काही वेळेला मी करते की ओपन ठेवते हवा येण्यासाठी, पण ती हवा इतकी इरिटेट करते ना, सो मी बंद करून टाकते. ओके, तर बॅक टू the point, मला हेच सांगायचं होतं की खूप, अ, घाण झालं होतं ते. आणि असं नाही होत की बाबा रेग्युलरली तिथलं ते साफ केलं जातं. हां, आता जो पोर्शन मी साफ करते जिथंपर्यंत माझा हात जातोय ते मी रेग्युलरली क्लीन करू शकते, पण वरती चढून वगैरे हे तुम्हीही समजू शकता की, अ, प्रत्येक पंधरा दिवसांनी हो होतच असेल असं नाही, महिन्यातून एखाद्या दिवशी मी करते हे सगळं जे आहे ते. तर आज सुट्टीचा दिवस आहे, म्हटलं चला आजच करूया. आणि हा जो ड्रेस आहे तो मम्मीचा आहे, मम्मीने तिच्यासाठी मागवला होता. हा मला वाटतं ॲमेझॉनवरूनच तिने मागवला होता आणि मी तिकडे असतानाच तो आला. आणि जेव्हा आला त्यावेळी तिला ते बघून काही आवडलं नाही. ती बोलली मला काही हे चांगलं दिसणार नाही, तू घेऊन जा तुझ्यासाठी. तर मी पण बरेच दिवस घालूया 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 करून तो तसाच ठेवून दिला होता. म्हटलं आज हा ड्रेस, अ, घालायची वेळ आलेली आहे, आज आपण हा जो ड्रेस आहे तो घालूया.
हा बसेल मला व्यवस्थित प्रॉपर, थोडंसं एकदा त्या धुतला ना की तो श्रिंक होईल आणि त्यानंतर बसेल. पण सध्या तरी ते पठाणच्या बायका असतात ना, पठाण लोकांच्या बायका एकदम अशा ताडमाड तशी दिसते मी या ड्रेसमध्ये, पठाणी ड्रेसच वाटतोय माझं मलाच. ते घातल्यानंतर एकदम असं मस्त वाटत होतं. आणि जर हा श्रिंक नाही झाला तर हा नाईट ड्रेस म्हणून खूप सुंदर आहे. ह्याचं कापड मऊ आहे, प्लस रात्री झोपायला एकदम ढगळम पकळम आहे. जर हा श्रिंक झाला तर मग मी असा दिवसा यूज करेन, पण नाही झाला तर मग मी ॲज अ नाईट ड्रेसच हे जे आहे ते यूज करेन. त्यानंतर शेगडी वगैरे सगळी साफ करून घेतली. आणि ना मी एक सोल्युशन मागवलेलं आहे, पण ते काही आलं नाही, ते आता जेव्हा येईल त्यावेळेला मी यूज करेन. आधीचं जे सोल्युशन होतं ते माझं संपलेलं आहे, म्हणून म्हटलं डिशवॉशरचं जे आपलं आहे लिक्विड, ज्याने मी नेहमी माझे कंपार्टमेंट्स जे ट्रॉलीचे ट्रॉलीज वगैरे जे आहेत ते क्लीन करते, त्यांनीच हे पण साफ करूया म्हटले. म्हणजे किचन प्लॅटफॉर्म वगैरे पण त्यांनी खूप सुंदर निघतो. डिशवॉशरचं लिक्विड हे मी डिशवॉशरमध्ये यूजच नाही करत, ते मी इकडेच यूज करते. आणि मला अभिषेक तेच बोलत होता आत्ता, म्हणजे ज्यावेळी मी हे क्लीन करत होते त्यावेळी तेच बोलत होता की एरवी ओरडत असते, मला विश्रांती मिळत नाही, स्कूलचं टायमिंग हे असं तसं, पण आज तुला विश्रांतीचा दिवस आहे तरी तुला स्वतःला विश्रांती घ्यायला नको, आणि स्वतःच सगळं ओढून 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 करते आणि परत म्हणते की मला विश्रांती मिळत नाही. पण काय करणार, म्हणजे असं वाटतं ना की बाबा सगळं एकदा डीप क्लीन करावं, म्हणजे बरं वाटतं, फ्रेश वाटतं मला स्वतःला पण किचनमध्ये यायला वगैरे. आणि महिन्यातून एकदा तरी हे डीप क्लिनिंग झालंच पाहिजे सगळं व्यवस्थित खाली काढून वगैरे, या मताची मी आहे. तुम्ही कधी कधी डीप क्लीन करता हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. त्यानंतर माझं ना खूप काही करायचा प्लॅन होता की मी ज्या ट्रॉलीज आहेत त्या क्लीन करेन, त्यानंतर फ्रीज क्लीन करेन, हे करेन ते करेन, कारण मी सकाळीच लवकरच स्वयंपाक वगैरे करून घेतला होता माझा. पण मुलं घरात आहेत त्यामुळे मग त्यांचं सुरू झालं की नाही आम्हाला जेवायचं आहे जेवायचं आहे जेवायचं आहे. म्हटलं चला हे फक्त एकदा सगळं ठेवून घेऊया, ॲटलिस्ट हे तरी क्लीन झालं असतं ना, जे मी त्या टू टायर माझं स्टँड आहे त्याचे ते जरी झालं असतं तरी भरपूर झालं असतं, कारण सगळं तर क्लीन झालं आणि तेवढंच राहिलं असं झालं. पण अकिरा युधवीर काय माझं ऐकतच नव्हते. इवन अभिषेक पण म्हणत होता बंद कर बंद कर, कारण सॅटर्डे आहे, मुलं घरी आहेत, तर थोडंसं टी व्ही बघत आम्ही जेवतो वगैरे, छान एकदम दुपारी टाइमपास करतो भरपूर सारा. आणि मी ठरवलं पण होतं की मला आज झोपायचं आहे, कारण एरवी काय मला असं झोपायला मिळत नाही, थोडंसं टाईमचा इश्यू होतो. म्हटलं चला आता इथं जेवण जे आहे ते गरम करून घेऊया, सोबतच कांदा वगैरे पण कट करून घेते आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसतो. जेवलो आम्ही मस्त एकदम. आणि त्यानंतर ना माझी रात्री पण मस्त झोप झालेली, असं नाही की माझी झोप नव्हती झाली. काल रात्री तर अभिषेक नव्हता, त्याचा इव्हेंट, त्याचा अवॉर्ड फंक्शन होता ॲक्च्युली, तर तो खूप लेट आला होता. तरी तो नसला की मला थोडीशी अशी शांत झोप नाही लागत, पण काल मला खूप शांत झोप लागली. फ्रायडे होता, मे बी स्कूलचं एवढं हेक्टिक आहे त्यामुळे मग मला शांत झोप लागली, मस्त झोप झाली. आज मी उठले पण काहीतरी आठ सव्वा आठ वाजता, पण माहिती नाही, दुपारी पण मला असं स्लीपी स्लीपी फील होत होतं. आणि आम्ही टी व्ही बघत बघत, अभिषेक गेला तीन वाजता, तर टी व्ही बघत बघत अकिरा, मी आणि वीरू आम्ही झोपलो काहीतरी साडेतीन पावणे चारला आणि आम्ही उठलो सव्वा सात वाजता. जेव्हा उठले तेव्हा मला कळायचंच बंद झालं की नेमकं काय झालं आहे. आणि सगळं फुल ए सी लावलेलं आहे, ए सी एकदम एकोणीसवर ए सी होता, थंडगार, अगदी हिमालयात आल्यासारखी रूम झाली होती. नवाब झोपलाय त्याच्या त्याच्या जागेला एकदम शांत आणि बाहेर अंधार. म्हणजे सव्वा सातच्या दरम्यान सातच्या दरम्यान मी काहीतरी उठले तर पूर्ण अंधारून आलं होतं. मला वाटलं मी रात्री दहा अकरा वाजता उठले की काय. म्हटलं पोरं पण कशी काय उठली नाहीत. पहिल्यांदा त्यांना हलवून बघितलं, ह्यांना काय झालं म्हटलं इतका वेळ झोपायला, मी एक थकते, यांचं काय आहे, तर उशिरापर्यंत झोपले होते सकाळीसुद्धा. मग झालं, त्यानंतर मग उठले वगैरे आणि मावऱ्याला घेतलं. उठून फ्रेश झाले आणि पहिल्यांदा म्हटलं काहीतरी तारक मंत्र किंवा देवाचं असं काहीतरी लावूया, जेणेकरून घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येईल. कारण कसं संध्याकाळच्या वेळेला असं झोपून राहिलं की एक बघ ऑटोमॅटिक घरामध्ये एक निगेटिव्हिटी फील व्हायला लागते. म्हटलं एक पॉझिटिव्हिटी येईल, पहिल्यांदा गाणी वगैरे मस्त लावूया, देवाला दिवा लावला, देवाचं गाणं लावूया म्हटलं, स्वामी समर्थांचा तारक मंत्र. ते तर मी असंही लावते, पण आज खूपच म्हणजे मला असं ना वाटत होतं की लावावं लावावं लावावं, रोजच्या रुटीनचा तो भाग आहे. स्टील आज मला ते क्रेविंग होतं ना एखाद्या गोष्टीचं, तसं क्रेव होत होतं की नाही लावायचंच आहे मला असं, तर ते मी लावलं आणि त्यानंतर मग पुढची माझी कामं जी आहेत ती सुरू केली. आता पुढची जी कामं आहेत ती तुम्हाला इथे दिसत राहतील, पण आता मी तुमच्याशी बोलणार आहे एका महत्त्वाच्या विषयावर. सो मी काय केलं काय नाही केलं हे तुम्ही फक्त बघा आणि मी जे सांगते ते ऐका. ओके, तर आपली एक सबस्क्रायबर आहे, माझी चांगली फ्रेंड आहे, म्हणजे आम्ही एकमेकींना बघितलं नाही, म्हणजे मी तर तिला बघितलेलं नाही आहे, ती माझे फोटोज वगैरे बघत असेल, म्हणजे व्लॉग पण बघतेच, पण असंही, पण तिला तिचं कधी मी असं फोटो वगैरे व्हॉट्सअपला स्टेटसला वगैरे बघितलेला नाही आहे. पण छान प्रत्येक गोष्टींमध्ये मेसेजेस वगैरे आम्ही एक्सचेंज करतो. तर तिची एक फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे I guess, तर तिने तिच्या तिचा एक प्रॉब्लेम मला सांगितला होता. आता ह्या गोष्टीला झाले दहा ते बारा दिवस, पण युजली कसं होतं, मला कोणी असं काही त्यांचा प्रॉब्लेमचं सोल्युशन विचारलं आणि खास असं सांगितलं की ताई व्लॉगमध्ये सांग, तर मी लगेच दोन दिवसांमध्ये सांगते. आता हे मी लगेच नाही सांगितलं, प्लस तिने मला ना परत एकदा रिमाइंड पण केलं, मे बी तिला वाटलं असेल की मी विसरली आहे, तर ते रिमाइंड तिने केलं. पण मी दहा बारा दिवस यासाठी घेतले की हा जो प्रॉब्लेम आहे ना तो मला खूप मोठा वाटला आणि मला समजतच नव्हतं की यावर काय बोललं पाहिजे. तर तिची जी बेस्ट फ्रेंड आहे ती माझं व्लॉग बघते, तर ती आज ऐकत पण असेल हे सगळं. तर होता मेसेज असा की तिची जी मैत्रीण आहे ती नऊ वर्षांची तिला मुलगी आहे, तिचं काही फारसं शिक्षण नाही झालं आहे आणि ती जाड वगैरे आहे, म्हणजे ओव्हरऑल ती एक घरामध्ये अडकून पडलेली व्यक्ती आहे. मुलगीचं शिक्षण आणि आपण घर यातच ती गुंग आहे. आणि तिचा प्रॉब्लेम हा आहे की तिचा नवरा तिला खूप डिमोटिवेट करतो, मॉरल डाऊन करणं म्हणतात ते करतो, किंवा सारखं तिचा कॉन्फिडन्स लो करण्यासाठी जे असं बोलतात ना तसं तिला तो कंटिन्युअसली बोलत असतो. तर आता तिने मला सांगितलं काय बोलतो तर की तू काहीच नाही करू शकणार आयुष्यात आणि तुला काहीच जमणार नाही, तुझी जाडी वाढली आहे, तू फक्त घरीच राहू शकते, घरातलं काम पण तू व्यवस्थित करू शकत नाही. बिचारीकडे टू व्हीलर आहे, ती चालवत पण होती, पण नवऱ्याच्या ह्या बोलण्याने की तुला गाडी नाही येणार, चालवायला नाही येणार, चालवायला नाही येणार करून तिचा तो कॉन्फिडन्सच गेला की मी स्कूटी माझी चालवू शकते. ती मुलीला आणायला स्कूलमध्ये चालत जाते, सोडायला चालत जाते, म्हणजे स्वतःची गाडी आहे, तिला येते, पण तो कॉन्फिडन्स नवऱ्याने घालवून टाकलाय. प्रत्येक गोष्टीमध्ये नवरा तिला घालून पाडून बोलत असतो. तर काय करायला पाहिजे? तर ही अशी सिच्युएशन ना, म्हणजे सासरा, सासू, नणंद, हे ते इकडचे तिकडचे काहीतरी बोलतात आणि त्याच्यावर मी सोल्युशन देते, कारण मला एक आयडिया असते की हां हे आपण त्यावर करू शकतो. पण ज्याच्या भरोशावर आपण राहतोय, ज्याच्यावर आपण प्रेम करतोय, ज्याच्यासोबत आपण चोवीस तास राहतो, सगळ्या गोष्टी आपण शेअर करतो, तोच जर आता उद्या जाऊन जर अभिषेक मला असं म्हणायला लागला की नाही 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 तू गाडी नाही चालवू शकत, नाही नाही तू घरीच बसून राहायचं, नाही नाही तू ढोलीच आहे, हे सगळं जर तो म्हणायला लागला तर एका पॉईंटपर्यंत मी त्याच्याशी भांडेन पण, पण रोजच म्हणतो तर मी रोज कशी त्याच्याशी भांडणार? म्हणजे काय यावर केलं पाहिजे हे मला समजायलाच खूप टाईम लागला. म्हणून हे जे आहे ते मी उशिरा याच्यामध्ये शेअर करते, ते तू समजून घे. जिने मला मेसेज केला होता तिच्यासाठी आहे. तर मला या सिच्युएशनमध्ये असं वाटतं ना, पहिले तर मला असं वाटायचं की तुमचा नवरा जे सांगतोय त्याच्या विरोधात जाऊन काही करू नका, कारण मी ही गोष्ट फॉलो करते. सुरुवातीच्या काही काळांमध्ये अभिषेकच्या विरोधात जाऊन काही गोष्टी केल्यात, पण ते अगेन असं होतं ना, त्यामध्ये कधी सक्सेस मिळत नाही तुम्हाला, ना मनशांती मिळते, ना काही केल्याचा एक आनंद मिळतो, काहीच नाही होत. पण जर तुमचा नवरा तुमच्यासोबत असेल तर या सगळ्या गोष्टी खूप सुरळीतपणे पार पडतात. आता याच्या मागचं रिझन मला असं वाटतंय की पुरुष जे असतात ना त्यांना खूप जाण असते सगळ्या गोष्टींची, दुनियेत काय चाललंय काय नाही चाललं, किंवा आपण फक्त घरी असतो आणि आपलं एक लिमिटेड वर्ल्ड असतं, पण पुरुषांना खूप जाणीव असते सगळ्या गोष्टींची. सो सारासार विचार करण्याची वृत्ती पण त्यांच्याकडे असते. एक मुळातच ती बुद्धी देवानं त्यांना दिली की ओव्हरऑल चा चारी बाजूनी पाची बाजूनी जेवढ्या बाजू आहेत तिकडून ते विचार करू शकतात. त्यामुळे त्यांचा डिसिजन हा लास्ट ठेवावा असं मला वाटतं आणि मी ते फॉलो करते. पण इथं ते नाही करू शकत, कारण तो कंटिन्युअसली तिला तिचा जो नवरा आहे तो डिमोटिवेट करतोय, तिला कॉन्फिडन्स तिचा लो करतोय. आता इथे तिने काय करायला पाहिजे किंवा अशा गोष्टीतून जाणाऱ्या स्त्रीनं काय करायला पाहिजे माहिती आहे, की तुम्ही त्याच्याशी बोलतच बसू नका की मी हे करते, मी ते करते, मी गाडी चालवायला घेते आणि मग तू बघ, हे तुम्ही बोलत बसू नका. त्याचं जे काम आहे ते त्याला करू द्या. तो तुम्हाला अंडर कॉन्फिडंट फील करवतोय, रोज टोमणे मारतोय, हे सगळं त्याला करू द्या. फक्त ते ना ते या कानातून ऐका आणि त्या कानातून सोडून द्या. येडं आहे, काय पण बोलतंय, बिनबुद्धीचा माणूस आहे असं समजा थोड्या दिवसांसाठी. I am so sorry, मी तुम्हाला तुमच्या नवऱ्याबद्दल असं बोलायला म्हणजे विचार करायला लावते, बट ते तुमच्या स्वतःच्या ग्रोथसाठी, सेल्फ कॉन्फिडन्ससाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर तसं समजा, बोलू नका तोंडावर, नाही तर आणि भांडणं होऊन बसतील.
तसं समजा आणि त्याचं जे म्हणणं आहे ते साईडला ठेवा. आणि तो जेव्हा घरामध्ये, आता कुठलाच नवरा चोवीस तास नसतो, तो जेव्हा नाही आहे ना त्यावेळी स्वतःवर काम करायला सुरुवात करा. पहिले तर तुम्ही काय करा, स्वतःच्या वेटवर काम करा. तुमचं वजन कमी झालं की ऑटोमॅटिक एक तुम्हाला कॉन्फिडन्स येईल वेगळ्याच लेवलचा. आपण छान दिसलो ना, बघा कसं असतं, प्रत्येक स्त्री ही सुंदर असते, कलर असू दे कसाही काहीही असू दे, प्रत्येक स्त्री ही सुंदर असते, फक्त तिने राहिलं पाहिजे तसं. खूप देखणी बाई आहे ऐश्वर्या राय पण आहे आणि एकदम गबाळी राहते, जाड वगैरे झाली आहे खूप आणि गबाळी राहते, तर ते नाही चांगलं दिसत. सो प्रेझेंट जरी तुमची जाडी असेल तरी प्रेझेंटेबल राहा. प्रेझेंटेबल राहण्याने काय होतं की समोरच्यावर ऑटोमॅटिक एक तुमचं इम्प्रेशन पडतं आणि मग तुम तुमचा एक कॉन्फिडन्स दिसून येतो. तर समोरचा दहा वेळा विचार करतो की हिला काय मी बोलू का असं की काय करू, हा त्याचा विचार होतो. सो सगळ्यात पहिल्यांदा तुमचं वेट कमी करायच्या पाठीमागे तुम्ही लागा. त्यानंतर साईड बाय साईड तुम्ही आता नवरा जेव्हा घरी नसेल त्यावेळी तुम्हाला गाडी येते, नाही असं नाही, काढा स्कूटी. आता तो काही स्कूटीची चावी तर घेऊन जात नसणार आहे, काढा स्कूटी, राऊंड राऊंड कुठेतरी रिकाम्या ग्राउंडमध्ये मारा. ज ज्यावेळी मुलीला सोडायला जाता त्यावेळेला तिला सोडा, घरी या, गाडी घ्या, थोडंसं चालवायचा प्रयत्न करा. एंड ऑफ the conversation मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की त्या तुमच्या नवऱ्याला तुमच्यावर नाही आहे कॉन्फिडन्स स्वतःला, आणि तुमच्यावर स्व तुम तुमच्यावर त्याला कॉन्फिडन्स नाही आहे कारण तुम्हीच त्याला असं दाखवून दिलं आहे की मला कॉन्फिडन्स नाही आहे, मी तुझ्यावर टोटली डिपेंडंट आहे. आणि ते इतक्या लेवलला गेलं आहे की तो सतत तुम्हाला बोलतो आहे. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स तुम्ही परत मिळवा आणि त्याला रिझल्ट दाखवा. कुठल्याही नवऱ्याला ना रिझल्ट बघायला खूप आवडतात. इवन मला अभिषेक जेव्हा मी हे चॅनल सुरू केलं त्यावेळी मला विचारत होता की मला इतके दिवस त्यामध्ये वा म्हणजे असं मला कधीही अभिषेक म्हणत नाही हां की तू हे केलंस ते बंद केलंस, ते केलंस ते बंद केलंस. पण त्या यावेळी मला फर्स्ट टाईम तो बोलला की हंड्रेड डेज हंड्रेड व्लॉगचं चॅलेंज तर तू घेतेस, तुला त्रास होणार, पण मग ते पंधराच व्लॉग करायचे, तीसच करायचे आणि सोडून द्यायचं गेल्या वर्षीसारखं, असं करून ते वाया घालवू नको म्हणजे झालं. आणि मला गॅरंटी दे की तू काय करू म्हणजे कशी कशी करशील. मी म्हटलं मी काय गॅरंटी बिरंटी तुला काय देणार नाही आहे, मी करून दाखवेन, तेवढंच मी बोलले. आणि त्यानंतरचा मग मी विषय सोडून दिला. व्लॉगिंग या किंवा यूट्यूब या विषयावर मी त्याच्याशी बोलणंच बंद केलं. त्या दिवशी त्याला सांगितलं जेव्हा माझे शंभर ब्लॉग झाले, शंभर ब्लॉग झाल्यावर त्याला थोडंसं वाटलं हां हां ही करते आहे. आणि आत्ता त्याला मी सांगते की बाबा माझा हा व्हिडिओ अडीच लाखामध्ये गेला, हा व्हिडिओ माझा पन्नास हजार क्रॉस केला, आता आणखी दोन व्हिडिओज पन्नास हजार क्रॉस होतील. आत्ता मी त्याला सांगते. आणि मग आत्ता तो ना आता आज मला बोलला की मैथिली माईक माझा जो आहे तो यूज कर, किंवा मैथिली आणि काय लागणार आहे तुला, चांगला ट्रायपॉड हवे असेल तर तो घे, तो गिम्बल पाहिजे असेल तर आपण तुझ्यासाठी गिम्बल घेऊया. आज आजचीच गोष्ट आहे, आज सकाळची गोष्ट आहे, हे सगळं तो माझ्याशी बोलला. कारण ना पुरुषांना तुम तुम्ही आत्तापर्यंत जे काही पास्टमध्ये केलेलं असतं त्यावरनं ते तुम्हाला जज करत असतात. त्यामुळे आपणच हे त्यांना बोलायला चान्स दिलेला असतो. त्यामुळे त्यांना रिझल्टची गरज आहे, रिझल्ट दाखवा त्यांना आणि स विषय संपवून टाका. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील आणि इन डिटेल काय असेल तर आपण हे मग व्हॉट्सअपवरच बोलूया असं मला वाटतं. तुम्हाला मग मेसेज करशील. सो गाईज, आम्ही तिघंच आहोत आज.
अभिषेक आज आज पण अभिषेकचं अवॉर्ड फंक्शन आहे आणि अभिषेक आता खूप उशिरा येईल, पहाटेच येईल सरळ सरळ. तर आम्ही मग आता उद्या आहे संडे, त्यामुळं मग केस वगैरे चंपी बिंपी करून युधवीरची ते शेंडी बांध बांधते मी. युधवीरनं मला कधीच शेंडी बांधून दिली नाही आजपर्यंत. लहान होता तेव्हा पण असे पिंजरलेले केस, जेव्हा जावळ काढलं नव्हतं तेव्हा असे पिंजरलेले केस करून फिरायचा. त्याला असं वाटतं की गर्ल गर्लच शेंडी घालतात आणि त्याचं फार आहे बाबा, गर्ल बॉय हा प्रकार त्याचा खूप आहे. आणि जसा मोठं होईल तसं जास्तच व्हायला लागलं की पिंक कलर गर्लचाच असतो. मी खूप त्याला असं म्हणजे शिकवण्याचा प्रयत्न करते की नसतं असं, पण काय माहिती त्याच्यामध्ये ते उपजतच कुठून तरी आलं आहे. मे बी अभिषेक असा असेल काय, पण अभिषेक असा काय नाही. अभिषेक तर पिंक कलरचा टी शर्ट पण घालून <laughs> कधी कधी बाहेर जातो, मी बघितलं आहे खूप वेळेला. काय माहिती हा असा काय झाला आहे. तर अकिराला तेल लावून झालं, माझं तेल वीरूला लावलं, तर मी पण केसांना जरा ऑइलिंग वगैरे करते. आज आमचा प्लॅन आहे, भरपूर आम्ही झोपलो आहे, त्यामुळे आमचा प्लॅन आहे मूवी वगैरे बघायचा आणि रात्री दोन वाजता वगैरे झोपायचा. आणि मेन म्हणजे मी माझ्या मेडला उद्या अकरा बारा वाजता यायला सांगितलं आहे. सो उद्या मी निवांत झोपू पण शकते. उद्याचा प्लॅन माझा सेट आहे, तो मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्येच सांगते. सो हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.